नमस्कार, Mugdh Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नवरात्रीच्या या जागराच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. आज पुन्हा एक नवीन नातं, नवीन ओळख. आजचं नातं हे प्रत्येकाच्या अत्यंत अत्यंत जवळचं, जिव्हाळ्याचं, अगदी हृदयातलं हृदय असलं असं म्हटलं तरी हरकत नाही. मी ते नाव उच्चारल्यावरच प्रत्येक जण नॉस्टॅलजिक होईल. आपला भूतकाळ प्रत्येक जण आठवेल. तुम्ही ओळखलंच असेल कोणतं नातं ते. नाही? ठीक आहे, मी सांगतो. ते नातं आहे आजी. येस, ज्याला आजी आहे ना आजच्या जगात तो सगळ्यात श्रीमंत. आणि आजी दोन्हीकडे पुन्हा, आईची आई पण आणि बाबांची आई पण. आमच्याकडे मामाची आई म्हणतात, मामाकडची आई म्हणतात, काय वेगवेगळे शब्द असतील, परंतु ती आजीच असते. आपल्या जीवनातील एक महत्वपूर्ण व्यक्ती किंवा नातं ते असतं आजीचं. आजीला आपल्या कुटुंबात विशेष स्थान असतं. ती फक्त आपली वडीलधारी नसून प्रेमाचा, अनुभवाचा आणि समजुतीचा आधार असते. तिच्या आयुष्यातील अनुभव हे आपल्यासाठी एक मोठं शिकण्याचं विद्यापीठ असतं. तिच्या अनुभवांमधून आपण जीवनातले महत्वाचे धडे घेऊ शकतो, जसे संयम, संघर्ष आणि धैर्य. ती आपल्यावर संस्कार करते, आपल्याला चांगलं माणूस बनवण्याचं काम कृतीतनं करते. तिचे सल्ले हे संपूर्ण कुटुंबासाठी मार्गदर्शक असतात. ती आपल्याला आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांचे महत्त्व शिकवते. तिच्या गोष्टींमधून आपण आपल्या इतिहासाची माहिती मिळवतो आणि त्यातून आपले भविष्य अधिक चांगले बनवू शकतो. आजीची ममता आणि तिचे प्रेम हे आपल्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर मिळालं तर त्याहून स्वर्ग सुख ते काय बरं वेगळे असेल. ती आपल्या चुका माफ करते, आपल्याला मार्ग दाखवते आणि आपण जिथे चुकतो तिथे खंबीरपणे आधारही देते. आजी ही आपल्या जीवनातील एक अद्वितीय व्यक्ती आहे. तिच्या प्रेमाची आणि सल्ल्याची किंमत खरंच अनमोल आहे, कारण ती आपल्याला योग्य दिशेने नेते. तिच्या गोष्टी, उपमा, कथा, कहाण्या ऐकून आपल्याला इतिहास, संस्कृती आणि जीवनातील महत्वाच्या मूल्यांची शिकवण मिळते. आजीचं प्रेम, काळजी, शिकवण या सर्वांचा आपल्या जीवनावरती मोठा प्रभाव असतो.
म्हणूनच आपल्याला तिच्या प्रती आदर आणि कृतज्ञता दाखवायलाच हवी आणि त्यासाठी या नात्याला मनापासून दंडवतच आपण करू शकतो. तर ही अशी आजी. मग कसं वाटलं हे नातं? नक्की आवडलं तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्सद्वारे आम्हाला ते कळवा. आपल्या कमेंट्स नक्की लिहून कळवा. आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा. मनापासून धन्यवाद.